36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलाद, नवीकरणीय ऊर्जा, पायाभूत सुविधा, cement, lithium ion battery, solar wafers आणि सेल मॉड्यूलमधील गुंतवणुकीसाठी JSW समूहासोबत 3 लाख कोटी रुपयांचा सर्वात महत्त्वाचा सामंजस्य करार करण्यात आला. दावोस येथे झालेला पहिला सामंजस्य करार माओवादग्रस्त गडचिरोली जिल्ह्यासाठी होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोसच्या दौऱ्यावर आहेत. येथे सुरू असलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरममधून महाराष्ट्रासाठी पहिला सामंजस्य करार गडचिरोलीसाठी करण्यात आला आहे. कल्याणी समूहाकडून गडचिरोली येथे पोलाद उद्योगासाठी 5200 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. यासाठी कल्याण समूहानं महाराष्ट्र शासनासोबत सामंजस्य करार केला आहे. महाराष्ट्र राज्य शासन आणि कल्याणी समूहामध्ये स्टील आणि संरक्षण क्षेत्रामध्ये करार करण्यात आला आहे. यामध्ये गडचिरोली येथे पोलाद उद्योगासाठी 5200 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. यामध्ये 4000 रोजगार निर्मिती देखील होणार आहे. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरममध्ये कल्याणी समूहाचे प्रमुख अमित कल्याणी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा महत्त्वाचा करार केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरमचे संस्थापक अध्यक्ष क्लॉस श्वाब यांची भेट घेतली आहे. हरित ऊर्जा, इलेक्ट्रिकल वाहन, उद्योग जगतातील अनेक नवीन घडामोडींवर दोघांमध्ये चर्चा झाली आहे. तसेच महाराष्ट्राच्या विकासासाठी क्लॉस श्वाब यांनी शुभेच्छा देखील दिल्या. सध्या दावोसमध्ये आता महाराष्ट्र पॅव्हिलियन सज्ज झालंय. पुढील 2 दिवस अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी विक्रमी सामंजस्य करार होणार असून विविध कंपन्यांसोबत बैठकही होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी हॉरेसिसचे अध्यक्ष फ्रँक जर्गन रिक्टर यांचीही भेट घेतली. फ्रँक हे वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरमचे माजी संचालक आहेत.
एक मोठा MOU Maharashtra सरकारने केलेला आहे. जवळपास 3 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स आहेत. विशेषतः गडचिरोलीला स्टील प्लांट असेल किंवा कम्प्लीट सोलर इंटिग्रेशन मेकॅनिझम असेल किंवा EV चा प्लांट असेल छत्रपती संभाजीनगरला, नागपूरला सोलार असेल, अशा वेगवेगळ्या पोर्टफोलिओजमध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी JSW ग्रुपने केलेली आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातलं औद्योगिक जे वातावरण आहे त्याला एक मोठा बूस्ट मिळणार आहे आणि म्हणून मी सज्जनजींचं आणि JSW ग्रुपचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. JSW group महाराष्ट्रात यापूर्वी देखील भरपूर इन्व्हेस्टमेंट या ग्रुपने केलेली आहे, पण या इन्व्हेस्टमेंटमुळे निश्चितच महाराष्ट्राला एक खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून संपूर्ण ग्रुपचं मी अतिशय मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र के अंदर आज यहाँ पर एक बहुत ही ऐतिहासिक दिन है दावोस में. यहाँ पर बहुत बर्फ गिरी हुई है, लेकिन अंदर बहुत गर्मी है. <laughs> और आज यहाँ पर 3 लाख करोड़ का जेएसडब्ल्यू ग्रुप ने देवेंद्र फडणवीस के साथ में हम लोगों ने ये एमओयू साइन किया है. इसका कारण ये है कि महाराष्ट्र जो है, यहाँ पर ईज ऑफ डूइंग बिजनेस बहुत जबरदस्त है और देवेंद्र फडणवीस जी के राज्य में, उनके कंट्रोल में जो है, ईज ऑफ डूइंग बिजनेस बहुत ईजी है. कोई स्ट्रेस नहीं है किसी भी इंडस्ट्रीज को. मैं अभी बाहर खड़ा था तो काफी लोग वेट कर रहे हैं साइन करने के लिए एमओयू और मैं सबको यही बोल रहा था कि महाराष्ट्र में अगर आप एक बार आएंगे तो आप कहीं और जाएंगे नहीं. तो ये बहुत जबरदस्त स्टेट है और मेरी शुभकामनाएं महाराष्ट्र के लिए.
Thank you, thank you, thank you sir, thank you.
News G9 महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.